राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
साहित्य सम्राट आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने समाजाने घ्यावयाची दिशा आणि महामानवांच्या कार्यासंदर्भात व्यापक भूमिका मांडली. आण्णाभाऊ साठे यांनी साहित्याच्या लो लेखणीच्या जोरावर विद्रोही नायक, दलित उपेक्षितांच्या व्यथा साता समुद्रापार पोहोचवल्या. जगातल्या अनेक भाषांमध्ये अण्णाभाऊंचं साहित्य भाषांतर रूपांतरित झालं आणि त्यांनी महाराष्ट्र एकीकरण चळवळीमध्ये प्रचंड मोठे योगदान दिले. आण्णाभाऊ साठे वाटेगावपासून मुंबईपर्यंत पायी चालत जात असताना ज्या वेदना, ज्या व्यथा त्यांनी आपल्या लेखणीद्वारे मांडल्या त्या फकीरासारखी कादंबरी आणि त्यातला नायक सत्तू भोसले रेखाटताना जातीच्या पलीकडे जाऊन अण्णाभाऊंनी गरिबीच्या शोषितांच्या व्यथा मांडल्या. अण्णाभाऊंच्या जयंतीच्या निमित्ताने राज्य सरकारने आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्या, लोकशाहीर आण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाला एक हजार कोटी रुपये निधी द्या, शिवाजी विद्यापीठामध्ये शासनमान्य आण्णाभाऊ साठे यांचं अध्यासन सुरू करा, कोल्हापूर शहरामध्ये आण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा निर्माण करा, ही भूमिका प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी मांडली आणि याला समारंभाचे उद्घाटक माननीय आमदार राजेश क्षीरसागर यांनी दुजोरा दिला. येत्या अधिवेशनात लक्षवेधी स्वरूपात औचित्याचा मुद्दा म्हणून आण्णाभाऊ साठे यांचा भारतरत्न पुरस्कार केंद्र सरकारला कळवण्यासंदर्भात आपण भूमिका घेणार आहोत असं जाहीर केलं. विचारवंत प्राध्यापक प्रकाश नाईक यांचे मार्गदर्शन लाभले. अध्यक्ष रणजित कवाळे साहेब, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे साहेब, सचिव आनंदराव कुरडे, अमोल माने, माजी नगरसेवक बाळासाहेब भोसले आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सभेचे संयोजन आणि प्रास्ताविक स्वागत दादासाहेब माने यांनी केले. स्वागत प्रास्ताविकामध्ये दादासाहेब माने यांनी स्मृतिशेष किशोर माने यांच्या आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमाचे संयोजन बहुजन दलित सेना यांच्या वतीनं करण्यात आलं.